तुकडेबंदी कायदा रद्द करण्याचा निर्णय आम्ही घेतला. हे कुठल्या क्षेत्राला लागू होणार? तर P M R D A, N M R D A, M M R D A, जेवढे नागरिक क्षेत्र आहे, जेवढे राज्याचे ग्रोथ सेंटर्स आहे आणि रिजनल प्लॅनमध्ये महानगरपालिका, नगरपालिका, गावठाण क्षेत्राला लागून जे क्षेत्र रहिवासी दाखवलेलं आहे, या राज्यातल्या संपूर्ण रहिवासी क्षेत्राला आता तुकडेबंदी कायदा निरस्त झाला आहे आणि त्यामुळं या ठिकाणी एक मोठा दिलासा राज्याच्या जनतेला मिळाला आहे. आता हे मानव नियमितीकरण करताना, डीम रेग्युलायझेशन करताना कुठलेही पैसे शासनाने आकारले नाही, एकही पैसा लागणार नाही डीम रेग्युलायझेशन करणार करताना. ते ज्यांनी प्लॉट घेतलेले आहे, ज्यांनी ज्या लेआउटमध्ये प्लॉट घेतले आहे त्यांच्या सातबारावर आता नोंदणी होणार, याकरता एकही पैसा आता याकरता लागणारा नाही आहे. आणि त्यामुळे एक मोठा दिलासा राज्याच्या एकोणपन्नास लक्ष जनतेला, एकोणपन्नास लक्ष परिवारांना आमच्या देवेंद्र फडणवीसजींच्या सूचनेनुसार आमच्या सरकारने, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी या निर्णयाला त्या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. राज्यपाल महोदयाकडनं या अध्यादेशाला मान्यता आलेली आहे आणि त्यामुळं आज या ठिकाणी एक मोठा निर्णय राज्याच्या जनतेकरता झालेला आहे.